स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी सकाळच्या स्टडी रूमचा जास्तीत जास्त लाभ घ्या. सकाळ स्टडी रूम सोहळ्यामध्ये युवा सरपंच यशोधरा राजे शिंदे सरकार यांचे आवाहन. पुणे येथे स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांच्यासाठी मोफत मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन टिळक स्मारक मंदिर, सदाशिवपेठ, पुणे या ठिकाणी ज्ञानदीप अकॅडमीतर्फे गुरुवारी पार पडला. आणि या निमित्ताने सकाळ स्टडी रूमच्या सकाळ प्रकाशन सोहळा SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील, महाराष्ट्रातील सर्वात युवा सरपंच यशोधरा राजे शिंदे सरकार, CID अतिरिक्त पोलीस महासंचालक सुनील रामानंद, यशोदाचे संचालक शेखर गायकवाड, पुणे पोलीस उपायुक्त संदीप सिंह गिल, DYSP Pramod Chougule, DDR Amol Yadav यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. आणि यावेळी सकाळ स्टडी रूमतर्फे महाराष्ट्रातील पहिली युवा सरपंच म्हणून यशोधरा राजे शिंदे सरकार यांचा गौरव करण्यात आला. यावेळी एक युवा सरपंच म्हणून गावातल्या समस्या सोडवताना येणाऱ्या अडचणीबाबत विद्यार्थ्यांनी त्यांच्याशी संवाद साधला. एक छोटीशी मुलगी सरपंच झाल्यानंतर सरपंच म्हणून गावाने स्वीकारताना त्यांना अडचणी आल्या. गावातील सगळ्यात मोठा महापालिका कचरा डेपो हा प्रश्न त्यांनी महापालिका आयुक्त यांच्या मदतीने दूर केला. MPSC UPSC तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना सकाळ स्टडी रूमचा जास्तीत जास्त लाभ घेतला पाहिजे असे आवाहन यशोधरा राजे शिंदे यांनी केले.
Just to give the exam. Hats off to you guys. I really appreciate you guys, and I will just thank Sakal for this. Because me one of the UPSC स्टुडंटच्या ॲस्पिरंटशी बोलत होते आणि त्यांनी मला एकच गोष्ट सांगितलं, these students have very less time. त्यांना अपडेट राहायला लागतं की अपडेट आणि न्यू गोष्टी जी येतात त्याच्याबद्दल नॉलेज भेटावं लागतं. But then you don't have the right resources, as sir mentioned की you don't get the right resources. There are Telegram channels for everything. But सकाळने जे हे स्टडी रूम क्रिएट केलं आहे यामध्ये you can be inspired and you can study and then you can achieve your goals. I hope तुम्ही स्टडी रूमचा जास्तीत जास्त उपयोग करून घ्या and I'll be really proud अगर आपल्या सगळ्यांमध्ये इथं जे बसलेले आहेत त्यातले जास्तीत जास्त MPSC आणि UPSC परीक्षेमध्ये top rankers.
Bureau report, SBN Marathi, Pune.